अखिल भारतीय महिलांना शिक्षणाचा मूलमंत्र देण्यासाठी आपले आयुष्यपणाला लावून आधुनिक भारतीय महिलेचा पाया रचणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या महाकार्याला वंदन करण्याच्या निमित्ताने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सातपूर शिवसेना विभागाच्या मार्गदर्शनानुसार शिवसेनेचे युवा नेतृत्व प्रशांत जगताप यांच्या सुविद्य पत्नी रीताताई प्रशांत जगताप तसेच शिवसेनेच्या माजी नगरसेविका सुवर्णाताई तुकाराम मोराडे यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधील सातपूर कॉलनी, आठ हजार कॉलनी, सातपूर गाव, कामगार नगर, प्रबुद्ध नगर, काळेनगर आदी परिसरात उच्च शिक्षित महिला, डॉक्टर, शिक्षिका, पोलीस अशा विविध पदावर कार्यरत असलेल्या महिलांच्या थेट निवासस्थानी भेट देऊन त्यांचा माता जिजाऊ, सावित्रीमाई, माता रमाईच्या पुस्तकांसह पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार करताना रीताताई जगताप व सुवर्णाताई मोराडे यांनी सत्कार्थी महिलांना आपल्या हातून आशा सावित्रीच्या लेकी घडवत याकरिता सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त तुम्हाला शुभेच्छा. यावेळी शिवसेनेकडून प्रभाग अकरा मधून इच्छुक असलेल्या रीताताई जगताप व सुवर्णाताई मोराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही आपल्या प्रभाग अकरामध्ये आपल्या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त उपक्रम राबवला, ज्यामध्ये आम्ही सातपूर गाव, सातपूर कॉलनी किंवा प्रबुद्ध नगर म्हणा, कामगार नगर म्हणा, इथे राहणाऱ्या शिक्षिका किंवा उच्च शिक्षित महिलांना आम्ही एक पुस्तकाची प्रत देऊन त्यांचा सत्कार समारंभ केला, जेणेकरून जसं की साई सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी संघर्ष केला, गरीब परिस्थितीतून वर आल्या, तशाच आजही आपल्या समाजामध्ये सावित्रीबाई फुलेंसारख्या महिला आहेत की ज्या गरीब परिस्थितीतूनही वर निघून संघर्ष करून शिक्षण करून उच्च शिक्षित झालेल्या आहेत आणि अजूनही संघर्ष करतायत. तर अशा महिलांचा आम्ही पुष्पगुच्छ किंवा पुस्तकाची प्रत देऊन सत्कार समारंभ आम्ही पार पाडला.
फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक अकरामध्ये जो काही भाग येतो त्याप्रमाणे कॉलनीचा परिसर असेल, आठ हजार एरिया असेल, प्रबुद्ध नगर, कामगार नगर, सातपूरगाव, राजवाडा आणि इतर जो काही भाग आहे त्या भागामध्ये जाऊन आम्ही सावित्रीबाईंनी सावित्रीबाईंचं जसं आत्मचरित्र आहे, त्यांनी जशा सावित्रीच्या लेकी घडविल्या त्याप्रमाणे त्यांनी इथून पुढे अशाच सावित्रीच्या लेकी घडवाव्या. या निमित्ताने आम्ही जे उच्च शिक्षक आहेत, उच्च शिक्षित आहेत, वकील म्हणा, इंजिनियर म्हणा किंवा शिक्षिका आहेत, त्यांना एक एक प्रत भेट देऊन त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या हातून अशीच इथून पुढे समाजाची, देशाची सेवा घडो अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं व्यक्त केलेली आहे.
ह्या आगळ्या वेगळ्या सत्कारानिमित्त रीताताई जगताप, सुवर्णाताई मोराडे यांना सत्कार्थी महिलांनी शुभेच्छा दिल्या.
आजच्या ह्या प्रसंगी मला खूप आनंद वाटतोय, तुम्ही माझी निवड केली केल्याबद्दल.
यावेळी मंजू चव्हाण, मंगला गवते, अर्चना पाटील, पुष्पाबाई पाटील, उषाताई पाटील आदी उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.